आणि आता थेट जाऊयात, Manoj Jarange Patil बोलतायत.
58 लाख लाख नोंदी पडल्या, 4 कोटी मराठी आरक्षणात गेले, 4 कोटी. हान म्हणा बस पापडतोय तिकडे उड्या कवर घ्या, नुसतं का नाहीच आमच्या पुढे बस सभा घे, नाकावरचा चष्मा वर सरक्यो खाली सरक्यो, काही उपयोग नाही झाला. नाद नाही करायचा भाऊ मराठ्याचा. इथं वळवळ केली का कार्यक्रमच आहे भाऊ. आमच्या शहागडच्या चौकाला खुटा चौक नाव दिलं लोकांनी. 29 ऑगस्ट 2023 ला ठोकल्याला खुटा आणखीन उपटा नाही आणला. आता मराठ्यांना माझा महत्वाचा संदेश, गावागावातून तयारी करायची. पहिला मुद्दा, आपल्याला रणभूमीत उतरायचं, मैदान गाजवायचं, विजय मिळवायचा आणि मराठ्याच्या अंगावर गुलाल फेकायचा म्हणजे फेकायचा. 2, 29 ऑगस्टला मुंबईला जायचं. इथून 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजता अंतरवाली सोडायची. यावेळेस आपल्याला सलग जायचंय, कुठेही न थांबता. आपल्याला कसल्या परिस्थितीत 28 ऑगस्टला म्हणजे 2 दिवसात आणि 2 रात्रीत मुंबईला पोहोचायचं. 1-2 मुद्दे क्लिअर झाले. तिसरा मुद्दा, मार्ग बदलायचा यावेळेस. दुसऱ्यांना चान्स, दुसऱ्याला बेजार करायला लागलेत मला, तुम्हाला काय सांगावं आता, दुसरे लय बेजार करायले. ते म्हणजे आता पुण्याकडून गेले ते मुंबईकडून तुम्ही आता एवढ्या वेळेस दुसरीकडून. आणि सगळ्यात महत्वातला या बैठकीतला अभिनंदन सगळ्यांचं. ते ठराव ठराव मला नाही करता येत, पण लोक म्हणतात ठराव, आपला ठराव मग मराठा समाज म्हणजे ठराव असं आहे. हे म्हणले का भागो मुंबई आमच्या भागो लगेच सुरू, असा ठराव असतो. काच कोण ठराव होतोय का खापक्याशी लिखेल नाही पडी नाही काहीच नाही. हीच लेखा पडी दांडगी, हे लय अवघड आहे का बरं. बघ ना कुठं बसले दिसतंय का तुम्हाला? सगळ्या बिल्डिंगवर लोक आहेत बघ, घरावर पत्र्यावर ते झोपलेल्या सांभाळावं, मला तर टेन्शन द्यायला होतं त्याचं. अरे यार इकडं कुठं घुसले तुम्ही?
सगळ्यात महत्वाचा विषय पुणे, मुंबई, अहिल्यानगर, जाताना बीड जिल्हा. सगळ्यात महत्वाचा आपल्या सगळ्यांचं वतीनं पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा समाजाचं टाळ्या वाजवून कौतुक करू. गेल्या वेळेस मुंबईला जाताना आपल्याला पाण्याचे, जेवणाचे सुद्धा आपल्या मायबाप मराठ्यांनी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी, पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी काहीच कमी पडू दिलं नाही. म्हणून सगळ्यांसाठी, सगळ्या जाती धर्मासाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. मायबापा हो, स्वतःच्या घरातल्या लेकरा इतकी सेवा त्यांनी आपली केली. स्वतः हा हा एक जण तर सांगत होता की म्हणलं आम्ही चपात्याचं पीठ काढिलं, पाणी किती टाकावंच कळाना.